सिंधुदुर्गचे माजी आमदार कैलासवासी पुष्पसेन सावंत यांचे विचार अंगीकारा असे आवाहन श्री कालिका प्रासादिक शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संस्थेचे अध्यक्ष अमरसेन सावंत यांनी केले. डिगस हायस्कूलमध्ये माजी आमदार कैलासवासी पुष्पसेन सावंत यांच्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्त पुष्पसेन सावंत कृषी मित्र पुरस्कार वितरणाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अमरसेन सावंत बोलत होते.
काम केलेलं आहे. अगदी सुरुवातीपासून सांगायचं झालं तर सर्वप्रथम ते स्वतः शेतकरी होते. शेती करत असताना ते एकटे माणूस दोन जोतं बांधायचे. म्हणजे आता तुम्ही म्हणाल एकटे माणूस, विद्यार्थ्यांना पण माहिती आहे जोत म्हणजे काय. एकटे माणूस दोन जोतं कशी काय बांधायचे, तर एक जोत बांधलेलं दुपारी एक वाजता सोडायचे, कारण बैल दमत होते, आणि दुसरं जोत हे दोन अडीच वाजता दुसरं जोत बांधायचे. अशा पद्धतीने शेती करायची. मधल्या टायममध्ये उमरमाळ्याचे पालव, जे गजानन पालव जे एस टीमध्ये होते त्यांच्याकडे पेपर यायचा आणि त्यांच्या घरी जाऊन ते पेपर वाचायचे. म्हणजे वाचनाची आवड असली पाहिजे तरच आपल्या ज्ञानात भर पडतो. मी आपल्याला मार्गदर्शन करत असताना एवढंच सांगेन मित्रांनो, आपण संगत जी आहे ती चांगल्या माणसाची करायची आहे. कारण नानांनी किंवा आम्ही सर्वांनीच प्राध्यापक मधु दंडवते यांचे विचार घेऊन आपण पुढे गेलो. त्यानंतर त्यांच्या विचारातून त्यांच्या संगतीत नाना वाढले. त्याचप्रमाणे या राणे मॅडम बसलेले आहेत, त्यांचे जे वडील होते ते त्यावेळी समाजवादी पक्षाचे ह्या पट्ट्यामध्ये एकटे कार्यकर्ते होते आणि त्यांनी नानांसारख्या कार्यकर्त्यांना पक्षामध्ये घेतलं. ते स्वतः जिल्हा परिषद सदस्य होते, नाना जिल्हा परिषद सदस्य होते. म्हणजे संगतीने आपण पुढे पुढे चालत जातो. त्यानंतर नानांच्या संगतीत सुहास सावंत असतील, संजय वेतुरेकर असतील, अतुल बंगे असतील, उमेश गाळवणकर असतील, अजूनही कार्यकर्ते आहेत. नानांनी बरोबरच्यावर प्रेम करताना त्याच्या वयाप्रमाणे प्रेम केलं, आपल्या मुलाप्रमाणे असेल तर मुलाप्रमाणे प्रेम प्रेम केलं, भावाप्रमाणे असेल तर भावाप्रमाणे प्रेम केलं. याही गावातली काही मंडळी आहेत, काका चौडे आहेत.
त्यांचा स्मृतिदिन करण्यासाठी आज खरं तर मला येणं शक्य नव्हतं, कारण अकरा वाजल्यानंतर आमचा कोर्टातला दिवस सुरू होतो. परंतु अमरसेन सावंतांनी सांगितलं की नानांची पुण्यतिथी आहे, मग त्या ठिकाणी आम्ही सगळा हा बाजूला आपला व्यवसाय सोडून जो येण्याचं जे मन होतं हे याचं खरं कारण आहे. पुष्पसेन सावंतांनी जो विचार आमच्यामध्ये पेरला त्या विचारातूनच या ठिकाणी आम्ही हे घडलो आणि त्याच्यातून कुठेतरी उतराई व्हावं यांच्या चार त्यांच्याबद्दल आम्हाला जे काही समजलं ते लोकांपर्यंत पोहोचावं ह्या हेतूने या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. पुन्हा एकदा मी नानांच्या स्मृतीला अभिवादन करतो. चोरगे सर कारण आता शेती हा व्यवसाय म्हणण्याकडे कोणाचा कल नाही आहे, पण असंही असताना आजही नानांच्या पावलावर पाऊल ठेवून ते काम करत आहेत आणि त्यामुळे त्यांचंही एकदा मी अभिनंदन करतो.
यावेळी संस्थाध्यक्ष अमरसेन सावंत, ॲडव्होकेट सुशांत सावंत, अतुल बंगे, सरपंच पूनम पवार, बाळा पवार, संचालक रामचंद्र घोगळे, उदय धावले, माजी मुख्याध्यापक दीपक साळवे, शिवाजी घोगळे, कृषीमित्र पुरस्कार प्राप्त नामदेव चोरगे, प्रभारी मुख्याध्यापिका अनुजा सावंत, शिक्षक संजय वेतुरेकर, रमेश कांबळे, सुधीर प्रभाळे, श्वेता मोरजकर, अशोक राणे, प्रभाकर झोरे, नारायण सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. Live Marathi साठी गुरुप्रसाद दळवी, सिंधुदुर्ग.